नमस्कार, मी नम्रता. विजन महाराष्ट्र न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात मोठ्या प्रमाणात होम उत्सवाचे आयोजन. एका छताखाली नागरिकांना पाहायला मिळणार ठाणे शहरातील त्यांच्या स्वप्नातील घरे. ठाण्यात क्रेडाई एमसीएचआयच्या माध्यमातून एका छताखाली तब्बल 50 पेक्षाही अधिक डेव्हलपर्सने होम उत्सवाचं आयोजन केलंय. या होम उत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या स्वप्नातील घरे खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथे स्थित असलेल्या रेमंड कंपनीमध्ये या होम उत्सवाचं आयोजन 16 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलंय. या होम उत्सवाचं उद्घाटन आज केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी आणि अनेक डेव्हलपर्स यावेळी उपस्थित होते. यावेळी क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितले की 22 जानेवारी नंतर जो देशामध्ये उत्सवाचं वातावरण आहे, या वातावरणाला कायम ठेवण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाला होम उत्सव असं नाव दिलंय. तसेच होम उत्सवाचं यंदा 21वं एडिशन आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दर्शवावी असं आवाहन यावेळी जितेंद्र मेहता यांनी केलंय. ठाण्यातील सर्व बिल्डर्स, डेव्हलपर्सला या ठिकाणी सर्व माहिती त्यांना प्राप्त होणार आहे. एमएमआर ही ऑथॉरिटी एजन्सी आहे, यामुळे तिथेही काम सुरू आहे. तर केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले, ठाणे येथे एमसीएचआय या कार्यक्रमाचं उद्घाटन आज पार पडलंय. ठाणे शहराच्या प्रगतीत आणि सुंदरतेमध्ये कशी भर होईल याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे, असं केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले. तर माझ्या लोकसभा क्षेत्रात भिवंडी तालुका आहे, तसेच भिवंडी हे एमएमआर रिजनमध्ये आहे. तसेच जर ही लोक तिथे आली तर जलद गतीनं काम तिथेही होतील आणि भिवंडी ग्रामीणचं शहर होण्यासाठी वेळ लागणार नाही, असंही प्रतिपादन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केलं आहे.
होम उत्सव जो आम्ही म्हटलेला आहे, 22 जानेवारी नंतर जो देशामध्ये उत्सवचं वातावरण आहे, ते वातावरणाला कंटिन्यू करण्यासाठी आम्ही हे गृह प्रदर्शनला होम उत्सव दिलेला आहे. त्याच्या 21वा एडिशन आहे, 21वा प्रदर्शन आहे. तो त्याच्यामध्ये आम्ही सगळा नागरिकांना, म्हणजे मुंबईकर, ठाणेकर या एमएमआर रिजनमध्ये सगळ्यांना आवाहन करतो की 4 दिवस एक मेळा आहे. त्याच्या एक रूफसाठी तुम्हाला काफी मतलब चांगले घर बघायला भेटणार, चांगले लोनचे ऑपॉर्च्युनिटी बघणार, ऑप्शन बघणार. तर तुम्ही नक्की या 4 दिवसामध्ये. त्यांचं चांगलं उद्घाटन आज आपले माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील सरच्या हाताने झालेलं आहे. हमारे सरनाईक साहब भी हाजिर थे, एडिशनल कमिश्नर सर मालवी साहब भी थे.
तो मुझे बहुत खुशी हो रही है आणि त्याच्यात चांगलं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, रविवारी ते येणार आहे. रविवारी आम्ही एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे, हाऊसिंग कॉम्पिटिशन, हाऊसिंग सोसायटीची कॉम्पिटिशन. त्याच्यामध्ये चांगला गव्हर्नन्स आणि गुड क्लिननेस सोसायटीमध्ये आम्ही प्राईज देणार आहे. रोख प्राईज आहे आणि ट्रॉफी आहे. तो ते टायमाने आम्ही रिडेव्हलपमेंटसाठी सेमिनार पण आहे. तो सगळ्यांना हे लाभ घ्यावा अशी विनंती.
सर, ठाण्यातल्या किती डेव्हलपर्समध्ये यामध्ये
ठाण्याच्या 50 डेव्हलपरनी 100पेक्षा जास्त प्रोजेक्ट इथे डिस्प्ले केलेला आहे. सगळे मोठे डेव्हलपर आहे, हिरानंदानी आहे, ओबेरॉय आहे, विहंग आहे, रुस्तमजी आहे, रेमान आहे, सगळे डेव्हलपर आहे. लहान ते पासून मोठे सगळे डेव्हलपरनी पार्ट केले. आवाहन करतो की 4 दिवसमध्ये तुम्ही नक्की या. शनी, रवी, सोमवारी पण एक शिवाजी जयंती सुट्टी आहे, त्याचा लाभ घ्या आणि तिथे व्हिजिट करा.
अंमली पदार्थांचे उत्पादन आणि विक्री करणाऱ्या 8 आरोपींसह 55,73,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत. अंमली पदार्थांचे उत्पन्न करून त्याची विक्री करणाऱ्या 8 आरोपींना अंमली विरोधी पथकाने सापळा रचून अंमली पदार्थांचा 55,73,000चा मुद्देमाल, 49 हजारांचं उत्पादनासाठी लागणारं साहित्य आणि वाहतुकीसाठी वापरात आणलेली 27 लाख रुपयांची वाहने असा एकूण 83,32,000चा मुद्देमाल पथकानं हस्तगत केला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्याचे निर्देश ठाणे पोलीस आयुक्त आशितेश डुंबरे यांच्या आदेशानं अंमली पदार्थ विरोधी पथकाने 28 डिसेंबर 2023 रोजी गोपनीय माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत आरोपी जयेश प्रदीप कांबळी उर्फ गोलू, वय वर्ष 25, तर राहणार आंबेडकर रोड, ठाणे, विघ्नेश विनायक शिर्के उर्फ विघ्न्या, वयवर्ष 28, तर राहणार वर्तकनगर, ठाणे, आरोपी अहमद मोहम्मद शफी उर्फ अकबर खाऊ, वयवर्ष 41, राहणार कुर्ला, मुंबई, तर आरोपी शब्बीर अब्दुल करीम शेख, वयवर्ष 44, मोहम्मद रईस हनीफ अन्सारी, वयवर्ष 47, राहणार कुर्ला, मुंबई, या चंदनसा रोड, कोपरी, विरार पूर्व, जिल्हा पालघर, आरोपी आमिर खान, 44, राहणार कुर्ला, मुंबई, आरोपी मनोज पाटील उर्फ बाळा, वय वर्ष 45, राहणार पेण, जिल्हा रायगड, तर आरोपी दिनेश देवजी म्हात्रे, वय वर्ष 38, राहणार पेण, जिल्हा रायगड यांचा समावेश असून अंमली विरोधी पथकाने तस्करांची टोळीचा छडा लावून जेरबंद करण्यात यश लाभलंय.
आपल्याला अतिशय उत्कृष्ट काम अँटी नार्कोटिक सेल ठाणा क्राईम ब्रांचने या ठिकाणी केलेलं आहे. एक फॅक्टरी सेटअप आपल्याला या ठिकाणी मिळून आलेला आहे. परंतु दिनेश म्हात्रे लवकर आपल्याला मिळाला नसल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी असलेला जो काही कच्चा माल, केमिकल्स आहेत ते सगळे नाल्यामध्ये ओतून तो डिस्ट्रॉय केलेला आहे. परंतु तरीही त्या ठिकाणी एक अतिशय चांगलं काम आहे की एक फॅक्टरी सेटअप ज्या ठिकाणी MD तयार होतं ते आपण उद्ध्वस्त करू शकलो आणि त्या ठिकाणी जवळजवळ आपण 8 आरोपी या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला आपण टोटल आपण 314 ग्रॅम MD त्या ठिकाणाहून टोटल गुन्ह्यामध्ये आपण हस्तगत केलेला आहे. आणि एका आरोपीला अरेस्ट करत असताना अकबर खाऊला त्या ठिकाणी 4 किलो 850 ग्रॅम वजनाचं चरसही त्याच्याकडून आपण जप्त केलेलं आहे आणि हे MD बनवण्याचं साहित्य आपण जप्त केलेलं आहे. आणि या गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहनं मारुती वॅगनार आणि किया सेल्टोस या कार आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केलेल्या आहेत. मनोज पाटील हा आरोपी जो मेन फॅक्टरी बनवणारा होता, याने वापीमध्ये, गुजरातमध्येही अशा पद्धतीनं फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं. गुजरात पोलिसने त्याला अरेस्ट केलं होतं आणि त्या गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये जेलमध्ये असताना पॅरोलवरती बाहेर होऊन तो फरार झालेला आरोपी आहे. तर अशा पद्धतीनं हा मनोज पाटील आता आपल्या ताब्यात आहे. आणखीनही काही याच्यामध्ये कुठलं फॅक्टरी सेटअप आहे किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी असं बनवण्याचं काम चालू आहे का आणि याला फॉर्म्युला देणारा अजून एक आरोपी याच्यामध्ये आपल्याला वॉन्टेड आहे, तो आरोपी आपण या ठिकाणी शोधत आहोत. तर याच्या पुढेही या गुन्ह्यामध्ये आणखीन काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी अँटी नार्कोटिक सेल ठाणा क्राईम ब्रांचने या ठिकाणी केलेली आहे आणि याचा पुढचा तपासही या ठिकाणी चालू राहणार आहे. जे मनोज पाटील आहे आणि दिनेश म्हात्रे, मनोज पाटील हा ग्रॅज्युएशन आहे, परंतु त्याचं असं काय केमिकल ह्याच्या बॅकग्राऊंड नाही, परंतु याला एक आणखीन एक फॉर्म्युला देणारा एक पुढे आरोपी निष्पन्न झालेला आहे, तर त्याचाही तपास चालू आहे. तर ह्याला फॉर्म्युला हे व्हॉट्सअपवरती शेअर करत होते, माल आणत होते आणि त्या पद्धतीने ते फॉर्म्युला बनवून त्या ठिकाणी ते केमिकल प्रोपोर्शनेटमध्ये वापरून ते MD तयार करत होते.
तर किती किती MD त्यांनी तयार केलेलं आहे?
त्या ठिकाणी जवळजवळ विक्री झालेला माल आहे तो 12 किलो MD त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेला, विक्री केलेला आहे. आपल्याला सुरुवातीला त्याच्यात 78 ग्रॅम मिळाला, नंतर 200 ग्रॅम मिळालेला आहे. परंतु टोटल इंट्रोगेशनमध्ये जी माहिती घेतली, जवळजवळ 12 किलो MD त्या ठिकाणी तयार केलेला होता आणि तो त्यांनी विक्री केलेला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
7 फेब्रुवारी 2024 रोजी मानपाडा ठाणे येथील पेट क्लिनिकमध्ये श्वानाला केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज 15 फेब्रुवारी 2024 रोजी आमदार प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांसह वेटिक पेट क्लिनिक मानपाडा येथे पाहणी करून क्लिनिकच्या मालकावर व कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. 7 फेब्रुवारी 2024 रोजी श्वानाचे मालक वरुण शेठ मानपाडा येथे राहत असून ते लग्नाला जाणार असल्यामुळे त्यांनी वेटिक पेट क्लिनिक मानपाडा येथे असलेल्या सुविधेनुसार 2 दिवसांकरता ते श्वान वेटिक पेट क्लिनिकमध्ये देखभालीकरता ठेवले होते. परंतु क्लिनिकमधील कर्मचाऱ्याने श्वानाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्याचा व्हिडिओ फेसबुक, इन्स्टावर व्हायरल केला. त्यामुळे प्राणीमित्र संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध नोंदवून त्याची दखल मुख्यमंत्री व शासकीय अधिकाऱ्यांनी घेतली असून या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आमदार प्रताप सरनाईक गेले असता त्या क्लिनिकच्या मालकावर व कर्मचाऱ्यावर FIR दाखल करून चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश गाडे व ठाणे महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शमा शिरोडकर यांना कारवाई करण्यास सांगितले.
यांचा एक डॉग जो पाळीव प्राणी आहे तो ह्या क्लिनिकमध्ये ते घेऊन आले आणि त्याच्यावर काही उपचार करायचे असतील त्या पद्धतीनं त्यांनी त्या संबंधितांना त्या डॉगला सांभाळायला सांगितलं आणि जे काही उपचार असे होते ते चालू केले. परंतु मला जी माहिती मिळाली की 12 किंवा 13 तारखेला एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी आला, म्हणजे आमच्यापर्यंत सुद्धा आला आणि अनेक प्राणीमित्र आणि अनेक संघटनांनी त्याची दखल घेतली. त्या व्हिडिओमध्ये जे दोन स्टाफ होते, दोन मुलं होती, तो एक मुलगा त्या डॉगला फार मोठ्या प्रमाणात मारहाण करत होता, लात म्हणजे मुक्याने मारहाण करत होता आणि दुसरा जो होता तो त्याचा व्हिडिओ व्हायरल करत होता, म्हणजे व्हिडिओ घेत होता आणि तो नंतर त्यांनी व्हायरल केला. ही घटना निषेधार्ह आहे, कारण सोशल मीडिया आजच्या जगामध्ये एवढी पॉवरफुल आहे की ह्या सोशल मीडियामध्ये असे व्हिडिओ ताबडतोब व्हायरल केले जातात आणि तसे ते व्हिडिओ व्हायरल झाले. व्हायरल झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी पासून म्हणजे सगळ्यांनीच, सेक्रेटरी लेवलला सुद्धा अनेक लोकांनी त्याची दखल घेतली आणि ही दखल घेतल्यानंतर मी स्वतः ह्या भागाचा आमदार म्हणून या ठिकाणी आलो. आज पोलिसांना मी विनंती केली होती, पोलीस या ठिकाणी आले. आमचे ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब यांना मी विनंती केली की फक्त NC त्याच्यावर झाली होती, कारण पोलिसांकडे जेव्हा तक्रार करण्यात आली तेव्हा फक्त ते NCचे कलम होते, त्यावेळेस तो व्हिडिओ वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला नव्हता. परंतु आता ह्या प्राणी मित्रांची दखल घेऊन, लोकप्रतिनिधी म्हणून माझी दखल घेऊन आणि जे ह्या डॉग्सचे ओनर आहेत त्यांची कंप्लेंट घेऊन आज पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस स्टेशनला FIR दाखल करायला सांगितलं, जेणेकरून भविष्यामध्ये ठाणे काय कुठेही हे प्राण्यांवर अशा प्रकारचे अन्याय किंवा अत्याचार करायचा प्रयत्न कुणीही करणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त शिक्षा ह्या ज्यांनी असं कृत्य केलं त्यांना घडायला हवी, परंतु ते ज्यांनी घडवलं त्यांच्यावर तर FIR होईल, परंतु जे मालक आहे त्यांच्यावर सुद्धा काही ना काही कारवाई करणं गरजेचं आहे. करून आमचे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत शिरोडकर, त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी कुठलीही परमिशन घेतली नाही, कारण ते खाद्य विकतात, तर खरं तर फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची परमिशन महापालिकेची त्यांनी घ्यायला पाहिजे, तीही त्यांनी घेतली नाही. आणि पशूंचा वापर जर त्या पेट क्लिनिकमध्ये होत असेल तर पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांची सुद्धा परमिशन घेणं गरजेचं आहे, तीही घेतली गेलेली नाही. त्यामुळे ताबडतोब महापालिकेच्या वतीनं त्यांना नोटीस काढून ह्या दुकानाला सील करायची मी मागणी केलेली आणि त्या पद्धतीने महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे. त्यामुळे प्राणी मित्रांनी घाबरून जायची किंवा अजूनही काळजी करायची गरज नाही. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं आहे आणि या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये अशा जर प्राणी संघटना एकत्र येत असतील आणि कुठलं निवेदन देत असेल तर नक्कीच मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे आणि त्या जे आरोपी आहेत त्यांच्यावर FIR दाखल करून ह्या दुकानाला सील करायची मी विनंती केली आहे. ती विनंती महापालिकेनं आणि पोलिसांनी मान्य केली. त्यामुळे कुठेही भविष्यामध्ये ठाण्यातच काय कुठेही प्राण्यांवर, मुक्या जनावरांवर अत्याचार जे हे काही लोक करण्याच्या मनस्थितीमध्ये आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल करतात त्यांना एक प्रकारचा धडा शिकवायला मी या ठिकाणी आलो.
अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी व विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.